नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. गुड मॉर्निंग. काय चाललंय? झाला का चहा पाणी, नाश्ता वगैरे? तर झालाच असन. आणि आज पावसाने सुट्टी घेतलेली आहे. आज काही पाऊस वगैरे नाही आहे, तर जरा बरं वाटलं. आणि रोज रोज पाऊस पाऊस म्हटलं ना मग कंटाळा येतो ना सारखा पाऊस पाऊस म्हटल्यावर. मग जाता येताना पण असं त्रास होतो मग, आणि आजारी पडायचं मग असं हे होतं, मग सगळं थंडी असते भरपूर. तर आता जरा ऊन पडले आणि बरं वाटतं, जरा ऊन पण पडायला पाहिजे, थोडा पाऊस पण यायला पाहिजे, थोडं उघड पण द्यायला पाहिजे असं. आता मस्तपैकी छान असं ऊन पडलं आहे बाहेर. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी, बोलावं. जायचे कामावर आता. तर बसले आता इथं 5 मिनटं, 5च मिनटं बसणार आहे, जास्त नाही बसणार, आणि मग जाणार वरती कामावर. तर काय चाललं आहे म्हटलं बघावं आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. आणि व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा जरा चांगला, लाईक करत जा, आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि नवीन भाऊ बहीण असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा नक्कीच, आणि छान अशा कमेंट करत जा. आणि तुम्ही सपोर्ट करताय चांगलं तर छान वाटतं, आणि सबस्क्राईब वाढायला पाहिजेत आपले, आणि वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे, आणि नंतर मग यूज चांगले आले पाहिजेत. तर चला नक्की सपोर्ट करा, चांगला सपोर्ट राहू द्या तुमचा, आणि लाईक करत जा. लाईक करायला काही आपल्याला पैसे नाही लागत, बटन दाबायचं फक्त, लाईक करायचं. करा तुमच्या कांताताईला सपोर्ट, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर आज थोडा पाऊस कमी झाला आहे, तर आता मोबाईल रिपेअर करायला घेऊन जाते, डिस्प्ले टाकते, आणि मग त्याच्यामुळे चांगले व्हिडिओ दिसत नाहीत ना, स्पष्ट दिसत नाही असे. तर मग म्हटलं जाऊ द्या, थोडेसे पैसे जातील पण रिपेअर करून घेते, नाहीतर वाटतं मग दुसराच नवीन मोबाईल घ्यावा. पण आता सध्या लय पैसे लागते नवीन मोबाईलला, आणि थोडा जास्त जास्त पैशाचा घेतला तर चांगला आहे, चांगली क्वालिटी राहील त्याची, आणि कमी पैशाचा घेतला तर मग ते काय फायदा नाही, 9-10 हजारापर्यंत घेतलं तर मग त्याचा काही उपयोग नाही. तर बघू आता काय होतं आहे, पण पहिला हा फोन मी रिपेअर करून घेणार आहे. हा फोन माझा चांगला आहे, पण बघते डिस्प्ले टाकून आता किती पैसे लागतात माहिती नाही त्याला पण डिस्प्ले टाकायला. तर आज नक्की मी रिपेअर करून घेणार आहे, आणि त्याच्यामुळं माझ्या इच्छा पण होत नाही.
माझी इच्छा पण होत नाही मग व्हिडिओ टाकायला, चांगले दिसत नाही ना, म्हणजे असं क्लिअर दिसत नाही, त्याच्यामुळं मी कमी व्हिडिओ टाकते. मग दिवसात एखादा टाकते बस झाला. मग असं मला मग असं काढू नाही वाटत व्हिडिओ असं. तर जरा छान दिसले व्हिडिओ, म्हणजे असं स्पष्ट दिसलं तर मग असं काय वाटत नाही बाबा. असं आता बरेच वर्ष झाले ना त्या मोबाईलला, 7 वर्ष झाले आता. भरपूर दिवस चालला आता चांगला तो, पण आता काही व्यवस्थित नाही चालत. आणि त्याच्यामध्ये असा प्रकाश असा अंधार पडतो उजेड येतो, अंधार पडतो उजेड येतो, असं होतं त्याच्यात. त्याच्यामुळं मग व्हिडिओ व्यवस्थित वाटत नाहीत, येत नाहीत, असे काळे काळे दिसते मग असं. तर बघते आता जाऊन दुकानामध्ये. आता माझं काम आवरलं का थोडं मी जाते बाहेर दुकानात आणि डिस्प्ले टाकून येते. किती पैसे सांगतात आता ते माहिती नाही, तर बघते मग. तर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, नक्की सांगा. आणि मला अजून एक ID चालू करायची नवीन मोबाईल घेतल्यावर, तर त्या IDला पण सपोर्ट करा. आणि थोड्याच दिवसात मी घेणार आहे नवीन मोबाईल, अजून एक ID चालू करायची. तर चला आता जाते आता कामावर. असं बोलून बोलून लगेच शांत बसते, काय बोलावं काय समजत नाही मग. बोलते बोलते आणि बंद होते बोलायचं, गप्प होऊन जाते. तर सपोर्ट राहू द्या, जास्त बोलायची सवय नाही, त्याच्यामुळं मला बोलता येत नाही जास्त, असं आहे कॅमेऱ्यासमोर. पण तरी बोलायचा प्रयत्न करते, बोलते. आणि मग या चॅनलवर आपल्या रेसिपीचे येणार व्हिडिओ आणि त्या चॅनलला आपले म्हणजे असे ब्लॉग येणार आणि असे शॉर्ट व्हिडिओ पण येणार त्याच्यावर पण. आणि त्या चॅनलचं नाव आता काय काय म्हणजे टाकावा ते काही समजत नाही मला अजून नेमकं. तर ठरवा ना आता काय करायचं, चाललाय विचार माझा अजून एक ID खोलायची. हे बघा प्रकाश असा कमी जास्त कमी जास्त होतोय, अंधार पडतो उजेड येतो, अंधार पडतोय उजेड येतोय, असं होतंय स्क्रीनवर असं. तर मग त्याच्यामुळेच मला व्हिडिओ नाही काढू वाटत, चांगला मोबाईल नाही त्याच्यामुळं. आता किती दिवस तरी टिकणार हा मोबाईल, आता 7 वर्ष काय थोडे झाले काय याला, त्याच्यामुळं खराब झाला आहे तो आता. तर चला मग जाते आता कामावर, घेते आपले काम करून पटकन आणि थोडा वेळ काढून जाणार दुकानात, म्हणजे याला बघते जरा रिपेअर कसा होतोय, काय होतंय, किती पैसे लागतात काय बघते. चला नाश्ता वगैरे तर झाला आहे माझा.
तर आपली यूट्यूब फॅमिली बघतात आपले व्हिडिओ, वेळ काढून बघतेत, त्यांचा वेळ देतात आपल्यासाठी, बघतेत ना व्हिडिओ, पण लाईक करत जा. आणि व्हिडिओ काढायला खूप मेहनत आहे बरं का. कामातून मला पण कामातून म्हणजे असं वेळ काढून व्हिडिओ काढावा लागतो आणि घरचं बाहेरचं काम बघून व्हिडिओ बनवायसाठी वेळ द्यावा लागतो, असं आहे. त्याच्यात पण 1-1.5 तास तर तसंच असाच निघून जातो, 2 तास तर असेच निघून जातात व्हिडिओ बनवायचा म्हटल्यावर सोपं नाही ते पण. त्यातून वेळ काढायचा, व्हिडिओ बनवायचे, पण त्याचं फळ आपल्याला देव देईल. तर त्याच्या आपल्याला प्रयत्न चालू ठेवायचे. आणि प्लीज सबस्क्राईब करा नवीन असताल तर आपल्या चॅनलवर, आणि सपोर्ट करताय चांगल्यापैकी तर thank you so much आपल्या यूट्यूब फॅमिलीचे. आणि आता काय बोलू अजून तर सुचत पण नाही काय बोलावं. तर चला मी आता जाते कामावर, आता पुढच्या व्हिडिओमध्ये बोलत. तर चला ठेवते, बाय बाय. आणि समजून घ्या काय चुकलं असेल तर सांगा मला समजून, काय बोलायचं काय नाही. तर बोलते आपलं असंच. जर काय चुकलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे बोलते काय बोलले काय नाही आता ते. तर चला घ्या समजून आता जरा, काय करता आता, चला ठेवते.